मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांवर टोलेबाजी केली आहे. चहापानावर बहिष्कार पत्रामधल्या चुकांवरून त्यांनी निशाणा साधलेला आहे. पत्रातील व्याकरणाच्या चुकांवर त्यांनी बोट ठेवत टीका केली आहे. पत्र मोठं पण मजकूर छोटा असल्याचा टोला सुद्धा त्यांनी लगावलेला आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांवर टोलेबाजी केली आहे. चहापानावर बहिष्कार टाकल्यासंदर्भातल्या पत्रावरून फडणवीसांनी निशाणा साधलेला आहे. पत्रातील व्याकरणाच्या चुका दाखवत मुख्यमंत्र्यांनी टोलेबाजी केली आहे.
त्यांनी एक भलं मोठं पत्र आम्हाला दिलेलं आहे. पत्र मोठं असलं तरी मजकूर मोठा नाही आहे. मागच्या पत्रातले जे मुद्दे आहेत तेच मोठा फॉन्ट त्या ठिकाणी टाकून त्यांनी दिलेले आहेत. एक दोन नवीन विषय फक्त त्याच्यामध्ये मांडलेले आहेत. पण मराठीचा विषय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे मी त्यांच्या निदर्शनास आणून देतो की त्यांच्या पत्रामध्ये व्याकरणाच्या चोवीस चुका आहेत. पण काय हरकत नाही, बॉम्बे स्कॉटिश वगैरेमध्ये शिकल्यानंतर अशी परिस्थिती येते. आणि आज पत्रकार परिषदेला भास्कर जाधव काही दिसले नाहीत. मागच्या वेळी भास्कररावांची सही होती, आज ती सही पण पत्रावर दिसत नाही. तसं आजच्या सह्या बघितल्या तर पाच तीन दोन आहेत.